दीना दुबळ्याची देवा, दीना दुबळ्याची देवा, दीना दुबळ्याची देवा.
मस्तक हे पायावरी या वारकरी संताची. आता बंधू रंगभूमिका कीर्तनी उभ्या असती लोका टाळ मृदंग श्रोती देखा तया माझे दंडवत वचनायिका कमलापती माझी रंकाची विनंती कर जोडितो कते काळी आपण असावे जवळ. संत संगतीचे काय सांगू सुख आपणा पारिके नाही तेथे. साधू थोर जाना साधू थोर जाना साधू थोर जाना कलियोगी. प्राप्त प्रसंगी यथावकाश यथावधान अल्पशा वेळेमध्ये अल्पशा बुद्धीप्रमाणे. ख्याती स्वरूपानं फिरविले देवळ जगा माझी ख्याती. विद्वत अवस्था नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी आणि संप्रदाय अवस्था जगताच्या मालकाने येऊन त्या पद्धतीने नामस्मरण स्वीकारावं असे वारकरी संप्रदायातील थोर विचारवंत संत नामदेवरायांच्या दृष्टिकोनातून असणारा स्वयंक्रियेने संत असताना सुद्धा संत विषयाची विशेष महती प्रदर्शित करणारा चार चरणाचा अभंग सेवेकरता निवडला. विठ्ठल. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी अल्पसा परिचय. पवित्र असणाऱ्या प्रांगणा द्वितीय तपाकडे चाललेली तुमची वाटचाल 18 वर्ष. या परिसराला असणाऱ्या गोदा तटाला पवित्र असणाऱ्या साधूंच्या प्रणित व आशीर्वादानं पुनीत झालेली ही एक भूमी. पंचक्रोशीचा विचार करायला गेला तर अतिरथी महारथी मला वाटतं तपो ज्ञान आणि महंतांच्या दृष्टिकोनातून मांदियाळी या परिसराला लाभलेले. बुवा धोरणात असावा गुरुवारी नारायणगिरीजी महाराज म्हणायचे, किमान त्याला भौगोलिक परतीचं ज्ञान असावं असं असणारं सद्गुरू गंगागिरीजी महाराज गोदातट असेल, परमपूज्य आदरणीय किसनगिरीजी महाराज अद्ययावत संत असणारं ब्रह्मभूत अवस्था भास्करगिरीजी महाराज किंबहुना असणारे देवगड देवस्थान ही पंचक्रोशी त्या तितक्याच पावनभूमीने आणि फार थोड्याशा हाक्याच्या अंतरावर या सर्वांना शांततेत एकत्र ठेवण्याकरता नाथरायांचा परिसर काय पाहिजे तितका दूर नाही इतका असणारा हे पावनभूमी आहे. त्यातले त्यात वैराग्याच्या मूर्तिमंत पुतळे जगद्गुरु तुकोबाराय जरी म्हटलं गेलं तरी सध्या दृष्टिकोनातून आपल्या नजरेतून आपण तुकोबारायांना पाहिलं नाही, इथपर्यंत आपण भाग्यवान नाही. पण धन्य आम्ही तुका देखील खरं कृपांकित असणारं एक कुटुंब आहे की बाबांची सेवा या कुटुंबाला घडले. आणि बऱ्याचशा दिवसातून मधला कालखंड गेला, 4-1 वर्षे मी नाही आलो. कालाय तस्माय नम पुन्हा असणाऱ्या त्या सेवेचा योगाला परमादरणीय काटे टाके सरांचा फोन झाला, म्हणे महाराज यावं लागेल. इथं सेवा करायची म्हणजे फक्त त्या बाबांचं एक वसा आणि वारसा ज्या आपण परंपरेतून आलो त्या परंपरा जतन करण्याकरता, नाही तर ह्या पद्धतीचा अजिबात अट्टहासही नाही किंबहुना क्रियात्मक साधना नाही, फक्त एक त्या परंपरेशी निगडीत आहोत. कारण तुम्ही सर्व मंडळी बाबांचे फिरते नारळी सप्त पाहतात, आता वैभवशाली संपन्न व्हायला लागलं. परमादरणीय परममित्र लाख लाख धन्यवाद. निवडलेला असणारा अभंग नामदेवरायांच्या अभंगावरती जास्त विस्तृत चिंतन मांडण्याचा प्रयत्न आणि जास्त लांबवणार नाही ही सर्वात मोठी खात्री देतो.
माझ्यावर नितांत प्रेम करणारे आदरणीय मातापूर दादा ते असणारे एवढ्या लांबून सुद्धा भजनी मंडळ प्रेमाचे किंबहुना प्रेमाचे, मला वाटतं एक वाक्य बोलतो आणि अभंगाकडे जातो गणेश महाराज. बरोबर आहे, बाबांचं एक वाक्य होतं, विठ्ठल बाबा घुले आळंदीमध्ये असताना सांगायचे, महाराष्ट्रात फिरत असताना कीर्तनकाराने फार पैसा, फार संपत्ती, फार विद्वत्ता कमवता नाही आले तरी चालेल, किमान गरजेपुरती माणसं जोडता आली त्याच्या इतका भाग्यवान माणूस नाही. विठाला विठाला. आमची परंपरा विठोबा रखुमाईची काही बदल आहे का इकडं? असं करता का? हां, असं आहे काय? मधले आवर्तन काढून घेतलं असं मला वाटतं. विठाला विठाला. भोग स्वरूपाच्या अवस्था भोगण्याकरता सृष्टीमध्ये आलेला प्रत्येक जीव सुख सापेक्ष क्रियेकरता रात्रंदिवस प्रयत्नामध्ये त्याच्या वाट्याला दुःख येतं. किम कार्यार्थी देह निर्मिला नात्राय म्हणतात तो किम कार्यार्थी लाविला, याचा विश्लेषण भाग असणार या अभंगातून मांडायचा. संगती ही जगद्गुरु दृष्टिकोनातून विचार करायला गेलं तर प्रत्येक जीवाचा सांख्य भाग सांगणारा एक विशेष महत्व मर्म अवस्था म्हणजे संगती आहे. जेवढं जमेल तेवढं 4Gच्या स्पीडने ऐकण्याचा प्रयत्न करा. BSNLला रेंज इतकं खाली कीर्तन मला करता येत नाही. मी बऱ्याचशा दिवसातून आलो, मी नावाने आवडे बोलून अवघडे. उद्या कोणी म्हणा नको कालचं कीर्तन मंडपाच्या वरून गेलं परत. जेवढं जमेल तेवढं तत्व पण, कारण कीर्तनाची परंपरा महाराज झालंय का म्हणजे पाहुण्या ग्रंथी करावे कीर्तन, काल बदलला पाहुणे यूट्यूब चोरावे कीर्तन. कोणी उठतंय कोणी कीर्तन करतंय कालाय तस्माय ना. मी त्या दिवशी घोटीला कीर्तन केलं, एक वाक्य बोलतो, गुरुवर्य घुले बाबा वगैरे विद्वान मंडळी होती, माऊली कदम वगैरे बसलेले होते. म्हणलं बाबा ऐकणाऱ्यांना काही सांगितलं तरी ऐकत आहे. म्हणजे कसं काय? म्हणलं गाडी घोंगराची इथपर्यंत आली, फक्त हाकायला बाया नाही अजून, इथपर्यंत कीर्तनकार खाली गेले. काय बोलावं याच्यापेक्षा? आपण ज्या परंपरेशी निगडीत आहोत ती परंपरा भक्ती ज्ञानाविरहित इतरा प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवरावे जेणेकरून. आणि एक वाक्य बोलतोय का इथं बोलताना मी प्रत्येक कीर्तनात माझं एक वाक्य, कोणत्याही कीर्तनकाराकडे सुज्ञ पद्धतीने अभंगाचं विवरण, उपन्यास, उपसर्ग, उपपद्धती मांडत असताना त्याची एक विशेष पद्धती असला पाहिजे आणि बोलणाऱ्या प्रत्येक प्रमाणावर पुरावा असला पाहिजे. मला वाटतं ज्याच्याकडे नसेल पुरावा त्याला नेऊन पुरावा. विठाला विठाला.
मग सुख सापेक्ष क्रियेकरता चाललेलं हे असणारा प्रयत्न आहे. हे उत्सव करण्यापाठीमागचे कारण मीमांसा आहे. उत्सव ऐक्याचं प्रतीक आहे, एकत्रीकरणाचं सर्वात मोठं साधन आहे आणि उत्सव प्रेमाचं पूरक आहे. नीट ऐका, ऐक्याचं प्रतीक आहे, एकत्रीकरणाचं सर्वात मोठं साधन आहे आणि प्रेमाचं पूरक आहे. ही उत्सवाची असणारी विशेष ताकद आहे. त्याचं विश्लेषण जास्त मांडत नाही, कारण कीर्तन लांबणीवर जाईल. कारण लांबलेलं आयुष्य आणि लांबलेलं कीर्तन कोणालाच आवडत नाही. आयुष्य कीर्तन लांबले की पाठीमागचे कुरबुर करतात आणि आयुष्य लांबले की लोक आपल्याला फोन करतात, कोणता ग्रंथ वाचला बाबा जाईल. कालाय तस्मा नम समाज त्या पद्धतीतून परावर्तित झाला. मग नामदेवरायानं संत संगती अपेक्षित आहे. नामदेवराय तुम्ही तर स्वतः स्वयं संत आहात, नैवेद्य हातीचा मूर्ती देवी फिरविले देवळे जगा माझे घ्याती, एवढी कीर्ती आहे. एवढं असताना सुद्धा तुम्ही संत विषय असणारे प्रतिपादित मत करतात. हे बंद केलं चालेल का? पूर्ण आवाज डायव्हर्ट करते ते, तुम्हाला तकलीफ होईल का? नाही नाही, बंद करत आहे, पूर्ण आवाज फेकते बाजूला. विठ्ठल विठ्ठल. काय होतं, कीर्तनामध्ये घाम आला पाहिजे, गायकांना, वाजवणाऱ्याला, कीर्तनकाराला असा घाम आला पाहिजे. आणि आलेला घाम कधीच पुसायचा नाही, चुकून पुसायचा नाही. का लोकांना कळलं पाहिजे हा पैसा घामाचा आहे. हा, मी थोडंसं आधीच बोललो, माझं कीर्तन फोर्जीत आहे का? बरेचसे लोक त्याच्यावर विवादवर स्पष्टीकरण टीका देतात. लोकांना कळलं पाहिजे मी घामाचं म्हणलं, मी काही व्याकरण बदलवलं नाही. चला विश्लेषण मला मांडायचं आहे. सुख सापेक्ष क्रियेकरता रात्रंदिवस चाललेला प्रयत्न म्हणजे संगती संसार क्रियेच्या ठिकाणी दुःखाची आहे. नाही काय ऐका बघा थोडंसं चांगल्या पद्धतीनं. मग या सुखाकरता दुःख क्रियेनं प्रत्येकाला भोगावं लागतं का? संसार दुःखमुळे इथपर्यंत ज्ञात आहे. किती खाली येऊन बोलावं भजनी मंडळ, संसार दुःखमुळे म्हणा, चाल रडकी इतका दुःख म्हटे दुःखमुळं अवघड हे गण जुने भजनी ईश्वरांची नाही कोठे इथपर्यंत दुःख आहे. आमचे गुरुवर्य परमादरणीय नारायणगिरीजी महाराज म्हणायचे, कडुलिंबाच्या झाडाला जेसीबीच्या साह्याने जरी साखर घातली तरी येणाऱ्या लिंबोळ्या कडूच. मग संसार प्रक्रियेमध्ये ओतप्रोत दुःख भरलेलं आणि त्यातून जर सुखाची क्रिया शोधताय तर मला वाटतं भर पावसात मोठ धरल्यासारखं आहे. मग नीट साधना आहे का? सुखाची अपेक्षा कुठपर्यंत? लहानपणी थोडंसं कष्ट केलं की माणसं म्हणतात चांगली शाळा शिक, पुढचे दिवस सुखात जातील. नीट आहे का बघा. तारुण्य आला की माणसं म्हणतात चांगलं काहीतरी कर, पुढचे दिवस सुखात जातील. दोनाचे चार झाले की माणसं म्हणतात आता आणखी थोडं कष्ट केलं पाहिजे म्हणजे पुढचे दिवस सुखात जातील. संतती संपत्तीचा मिलाप झाला की वार्धक्य काळामध्ये सुद्धा माणसं हातपाय हलवतात. आपण विचारावं का आता एवढं वय झालं तरी नाही, किमान थोडेपाय हातपाय हलवले का पुढचे दिवस सुखात जातील. नेमके कोणते?
प्रश्न बरोबर आहे. बालपण ते वार्धक्यपणापर्यंत तीनच पण आहे, बालपण, तरुणपण आणि म्हातारपण. परत पण नाही. जे बालपणात ते तरुणपणात नाही, जे तरुणपणात ते म्हातारपणात नाही. बालपण गेलं का तरुणपण येतं, तरुणपण गेलं का म्हातारपण येतं, आणि म्हातारपण संपलं का शेवटी डायरेक्ट सरपण येतं, बाकी काहीच येत नाही. No any more chance, no any option. Directly तिथपर्यंत अवस्था. तरी माणसं त्याच पद्धतीने वर्तन करतात. एखाद्याच्या घरी जावं कीर्तनाला, 80 वर्षाचं म्हातारं ओट्यावर बसलेलं असावं, आपण संवाद करावा, बाबा कसं काय, त्या व्यक्तीने उत्तर द्यावं, महाराज अजून 10-5 वर्ष हातपाय चालले असेल, अशी प्रपंचाची घडी बसवली असती. बाबाला कोणी सांगावं तुमचे वस्त्र घडी साबणाने धुवायची वेळ आली तरी तुम्ही त्याच रंग, किती रममाण व्हावं या संसार प्रक्रियेमध्ये. गुरुवारी बाबा म्हणायचे, ओल्या गुळाच्या भेळीला चिकटलेला मुंगळा आहे ना, जसा बाहेर निघायचा प्रयत्न केल्यावर आत घुसतो ना, तितका संसारी जीव एकदा गुंतला की तितका रममान होत चालतो. याच्यापेक्षा खाली बोलू, नोकरीत रिटायरमेंट झाली की संसारात पुन्हा परमानंद होतात. विठाला विठाला. मग किती सुखाची अपेक्षा आहे. सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यज्ञ नाही केला, हिंडता दिशाहीन पावला, माया वेष्टीना जीव मारे ना माझा. तर मी काळी दोन वेळाच पांढरी असते तर मग आणखी मजा आली असते. उगाच काळं पांढरं वाला नको कीर्तन करायचं. यादी नीट आहे का? सर्व सुखाची आशा जन्म गेला. मग हे सुख सापेक्ष क्रियेला दुःख अवस्था आडवी येते. या दुःखाच्या परिभाषिक व्याख्या काय? कलियुगामधलं सुख म्हणजे नेमकं काय? मला वाटतं बसलेल्यापैकी कोणी आतापर्यंत सांगावं महाराज, या सुख या शब्दाची नेमकी अशी अशी व्याख्या आहे. कुमोदनीमध्ये असणारे एक विषय ग्रंथी अवस्थामध्ये एक विज्ञान स्रोत आला, त्याच्यामध्ये यजुर्वेदाच्या 14व्या स्कंदाचा उपन्यास पुरावा सांगतो. कुणी उद्या शंका घ्यायला नको, आव्हाड महाराजाचा आवाज अभ्यास कमी होता. सुख या शब्दाची कलियुगातली सरळ सरळ व्याख्या होती, प्राप्त क्रियेच्या ठिकाणी भोगावस्थेमध्ये, गुरुवारी बाबा पाटील सांगायचे, प्राप्त क्रियेच्या ठिकाणी भोगावस्थेमध्ये केलेल्या क्रियामानाच्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीनं नकारात्मक क्रिया अंगीकृत न होणं याला कलियुगातलं सुख म्हणा. सोप्या भाषेमध्ये केलेल्या कोणत्याही कामाच्या ठिकाणी निराशा न येणं ही कलियुगातल्या जीवाची सुखाची व्याख्या होऊ शकते. असं सरळ सरळ साधन आहे. फार याच्यापेक्षा खाली येऊन बोलतो. आपलं सगळ्यांचं जर सुख म्हणजे नेमकी काय कलियुगातलं, बोला बोला. सगळ्यातलं सुख म्हणजे कलियुगातलं सुख समाधान नाही. सुख वेगळं आणि समाधान वेगळं, याच्यामध्ये डिफरन्स आहे. समाधानी अवस्था आहे, सुख ही प्राप्त क्रियेशी मानावं लागतं. आहे त्या परिस्थितीशी निगडीत असताना ज्या आहे त्या प्राप्त अवस्थेमध्ये सुख मानायला शिकलं की समाधान. आधी सुख आधी समाधान. तुमच्या शंकेचं निरसन करतो. आधी सुख आधी समाधान. मध्ये चाललेला 500चा कांदा आता 3000 आला, सुख का समाधान? आता ज्यांचा चालला त्यांचं समाधान, पण ज्यांचा गेला त्यांना सुख.
कीर्तन कळतं ना तुम्हाला? ज्यांनी पाश्चात वापला त्यांना किती सुख. आत्ता 32चं दूध 25वर आलं, किती समाधान. मग प्राप्त क्रियेच्या ठिकाणी, भोगावस्थेच्या ठिकाणी नकारात्मक क्रिया आली की मी आधीच व्याख्या सांगून क्लिअर केलं की त्या क्रियेला भोग सुख दुःख म्हणतात. मग कलियुगातलं सुख म्हणजे नेमकी काय असेल? सामान्य जीवाचं सरळ सुख म्हटलं तर बस, याच्यापेक्षा वेगळं होणार नाही. काय याच्यापेक्षा तुमचा माझा चाललेला रात्रंदिवस आटापिटा कशा करता? तुमचं लहानपणापासून वार्धक्यापर्यंत तुम्ही कष्ट करताय, कशा करता? मी एवढ्या लांबून कीर्तनाला कशा करता? पैशा करता. मलाही बांधला दावणीला. समाज त्याच यादीमध्ये आहे. मी बोलत नाही महाराज, मी बोलत नाही. सुधीर फडकेंचे गीत होऊन गेलं महाराज जुन्या काळामध्ये. बोलो कीर्तन आता ओघाने आलं म्हणून सांग. पहाटे पहाटे वासुदेव यायचा आणि गाव जागा करायचं करायचं ना जुन्या काळामध्ये. ते जागा करायचं महाराज, ती मंडळी किती सुंदर जागा करायचं. ते वासुदेवाचे गाणे बरे वाटायचे. आताही माणसं वासुदेव म्हणतात, काकड्यामध्ये वासुदेव म्हणतात, पण दुर्दैव या महाराष्ट्रात काकड्याचा आवाज वाढला का भजनावर केसी करणाऱ्या अवलादी. स्पष्ट बोलतो, माझा राग येईल कधी कधी. वारकरी संप्रदायावरती अवहेलना होतं ते सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. वासुदेव म्हणतात माणसं, म्हणत नाही असं नाही, पण ते वासुदेवाची व्याख्या बदलून टाकली कलियुगामध्ये. एखाद्याच्या कुटुंबात कलह झाला ना, मग त्याला विचारा रामभाऊ कसं काय प्रपंच, तो म्हणतो पार वासुदेव. शब्दाची प्रक्रिया कळते का? जुनी माणसं म्हणतात तरुण पोरांनी पार भजनाचा वासुदेव. मी सुद्धा देवा ही तत्वमाशी बोधाच्या पुढची अवस्था, अहम ब्रह्मास्मीच्या पुढची अवस्था म्हणजे वासुदेव तत्वता आहे. मी वासुदेव तत्वता कळो येईल विचारिता. वासुदेव शब्दाची व्याख्याच नाही कळली लोकांना. ते पहाटे पहाटे यायचं महाराज. आणि जुन्या काळातले गीतही चांगली होती आणि ते ऐकायला बरी वाटायची, म्हणायला बरी वाटायची. ते सुंदरपैकी जागा करायचं याच्या बाबतीमध्ये. वासुदेवाची ऐकावानी, वासुदेवाची ऐकावानी, जगात नाही राम र. दाम करी काम वेड्या, दाम करी काम र. पैशाची रीत लई न्यारी, लान्या पोराला त्याचा भाव. आई सोडून घेत या जेप, पैशाच्या दिशेनं धाव. रात्रंदिवस ही दुनिया सारी या पैशाची गुलाम र. दाम करी काम वेड्या, दाम करी काम र. मला वाटतं माझ्या ऐवजी कबीर महाराजांना विचारा ना, ते फार सोपं सांगतील. बाई रे सब पैसे के भाई, बाई रे सब पैसे के भाई,
भाई रे सब पैसे के भाई, भाई रे सब पैसे के भाई,
हाँ, सब पैसे के भाई, दिल का साथी नहीं कोई. हाँ, सब पैसे के भाई, दिल का साथी नहीं कोई, दिल का साथी नहीं कोई, दिल का साथी नहीं कोई. बाई रे. प्रत्येकाची संगती त्याच याच्यावर डिपेंड आहे. समान शील व्यसने सुसख्यम. संगतीवर यायचंय मला. मी एकदा पायाभरणी पक्की केली का माझ्या जागावर येतो. प्रत्येकाचे क्रियात्मक समान दर्जाची माणसं समान दर्जाच्या माणसाची संगती करतात. खाणारा खाणाराची करतो, गाणारा गाणाराची करतो. पुढचं माझं पाठ नाही, पुढचं तुमचं कन्फर्म आहे. म्हणजे प्रत्येकजण त्या त्या पद्धतीने श्रीमंत गरीबाशी त्या तितकी असणारी संगती नाही करत. मग संत संगतीच का अपेक्षित नामदेवरायांना याचं विश्लेषण सांगतो आहे का, थोडं नीट आहे का. देव धर्ममूर्ती आहे मला वाटतं, संत ब्रह्ममूर्ती आहे आणि जीव कर्ममूर्ती आहे. तिन्हींचे उदाहरण देतो. धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती. मला वाटतं ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले किंवा धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती आणि कर्ममूर्ती करा मज सोडवी दातारा कर्मापासून दुस्तरा. म्हणजे याचा अर्थ ब्रह्ममूर्ती संतांनी कृपांकित केल्याशिवाय कर्ममूर्ती जीवाचा भोग संपत नाही आणि भोगाधीन अवस्था जोपर्यंत कर्म संपत नाही तोपर्यंत तो धर्ममूर्ती देवाच्या क्रियेला अर्पण होत नाही. याचं सरळ सरळ कारण सिद्धांत सांगतो. जो मज होय अनन्य भावे शरण, शरणांगती स्वीकारण्याकरता आगा कर्मी जे उरावे तये सुख दुःखी पळावे तया ते भोगावया या वेदे आहे का. म्हणजे कर्मप्रधान जीव आहे, ती कर्माची संपूर्ण अवस्था क्रियामान साधना भोगून संपल्याशिवाय तो ब्रह्म अवस्थे संत अवस्थेकडे जात नाही. सहज अवस्था सांगू एक सहज अवस्था गुरुवारी विठ्ठल बाबा घुले एक वाक्य सांगायच्या आळंदी म्हणजे माणसाची मूळ क्रियात्मक साधना कधीतरी कालाच्या ओघाने बदलते. ती म्हणणार कसं काय, याचा सिद्धांत.